नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी व्हेज सोयाबीनची एक रेसिपी दाखवणार आहे आणि ही मुलांसाठी खास करून ही रेसिपी खूप छान आहे, तर तुम्ही स्किप न करता नक्की बघा. या ठिकाणी मी एक बाऊल भरून सोयाबीन घेतलेले आहेत. चला मग आपण आता हे मी पुढं काय काय करते हे स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघावा. आता या ठिकाणी एक बाऊल भरून मी सोयाबीन घेतलेले आहे. आता कढईमध्ये मी पाणी ठेवलेले आहे. आता या पाण्यामध्ये एक तेजपान आणि दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. तर मग आता या ठिकाणी एक तेजपान दालचिनीचा तुकडा आपण टाकून घेतलेला आहे. आता हे यामध्ये एक चमचा भरून मीठ टाकायचं आहे. आता चला एक चमचाभर मीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सोयाबीन हे उकळून घ्यायचे आहेत. अगदी दोन मिनटं हे सोयाबीन उकळून दोन मिनटामध्ये सोयाबीन छान उकळले जातात आणि त्यामध्ये आपण तेजपान आणि दालचिनी टाकल्यामुळे सोयाबीनमध्ये त्याचा फ्लेवर चांगला येतो, फ्लेवर चांगला येतो. तर बघा आता हे आपण व्यवस्थित आता उकळून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये मी कोणत्या कोणत्या भाज्या टाकते ते बघा. आता यामध्ये मी लसूण घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, स्वीट कॉर्न घेतले आहे, बेबी कॉर्न घेतलेले आहे आणि कांदा आणि सिमला मिरची घेतली आहे. आता तुमच्याकडं जर अजून भाज्या असतील, गाजर, बीट हे सुद्धा तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला या भाज्या बारीक चिरून घेऊया आपण. आता आता ही कोथिंबीर आणि स्वीट कॉर्न घेतलेले आहे, त्यात बेबी कॉर्न हे आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. आता हे सर्व भाज्या तर बघा आता आपण ह्या सर्व भाज्या यामध्ये, आणि तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही अजूनही भाज्या त्यामध्ये ॲड करू शकता. आता हे सोयाबीन मी एका ट्रेनरवर काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यातलं सर्व पाणी आपण असं दाबून काढून घ्यायचं आणि त्याच्यावर थंड पाणी ओतून सर्व पाणी हाताने पिळून आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा आता हे पाणी काढून मी त्या उकळलेल्या कढईमध्येच सोयाबीन घेतलेलं आहे. तर यामध्ये मी लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, धना जिरा पावडर आणि हळद, हिंग हे सर्व मसाले या सोयाबीन आणि मीठ या सर्व हे मी या सोयाबीनमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि ते आता आपण हाताने व्यवस्थित त्या सोयाबीनला लावून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाला, धना जिरा पावडर, हळद, हिंग आणि थोडंसं किसलेलं आलं त्यामध्ये टाकून सोयाबीनला लावून आपण ती बाजूला ठेवून देऊ. आता ह्या सर्व भाज्या आपल्या चिरून झालेल्या आहे. आता ह्या भाज्या आपण आता आपण हे परतून घेणार आहोत. चला मग आपण आता या भाज्या परतून घेऊया. आणि आता त्यामध्ये थोडंसं आलं पण मी मिक्स करून घेतलेलं आहे. बघा ते दाखवायचं राहिलं होतं म्हणून मी तुम्हाला पुन्हा दाखवलं आलं टाकताना. आता गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि याच्यासाठी नेहमी पसरट पॅनचाच वापर करायचा.
आता हे लसूण आपण थोडंसं परतून घेणार आहोत. आलं लसूण थोडंसं लालसर झालं की मग त्यामध्ये आपल्याला सर्व भाज्या टाकून आपण परतून घेणार आहोत. तर चला आता एक एक करून आपण सर्व भाज्या, आता मी कांदा टाकून घेतलेला आहे, सिमला मिरची टाकून घेतलेली आहे. आता ज्या हार्ड भाज्या असतात शिजायला उशीर लागतो त्या अगोदर टाकून घ्यायच्या आपल्याला. आता या भाज्या आपल्याला पूर्ण शिजवायच्या नाही, अर्धवटच कच्च्या ठेवायच्या आहेत. आता हे सर्व भाज्या आपण परतून घेऊया. आता यामध्ये मी कॉर्न टाकलेला आहे. आता हे सर्व आपण थोडंसं अर्धवट शिजेपर्यंत परतून घेणार आहोत भाज्या या. आणि अगदी ही टेस्टी रेसिपी लागते, त्यामुळे मुलंसुद्धा हे आवडीने खूप खातात, ते रोज मागतील मुलं. तर बघा आता हे आपण सर्व परतून घेऊया. आणि आता भाज्यांमध्ये आपण सोयाबीन टाकून घेतलेलं आहे आणि आता हे सर्व एकत्र करून आपल्याला परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं याला आपण व्यवस्थित परतून घेऊया. ते मिक्स केलेलं आहे सोयाबीन या भाज्यांमध्ये. अगदी टेस्टी अशी ही रेसिपी लागते आणि आपण त्याच्यात कोणताही जास्त मसाला सॉस वापरलेला नाही, त्याच्यामुळे मुरा मुलांनासुद्धा आरोग्याला ही रेसिपी खूप छान आहे. तर बघा ते व्यवस्थित आता परतून घेतलेलं आहे. आणि आलं लसूण आपल्या शरीराला हे खूप चांगलं असतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये फक्त आलं आणि लसूण टाकलेलं आहे आणि यामध्ये आलं लसूणची टेस्ट ह्याला छान आहे. तर बघा आता हे आपलं परतून झालेलं आहे. आता मी ते सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेलं आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही व्हेज सोयाबीनची रेसिपी? तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा नक्की करून मुलांना ही रेसिपी खायला घाला. मुलं हे अगदी आवडीने ही रेसिपी, अगदी मुलं चवीने ही रेसिपी खातील. धन्यवाद.